या ठिकाणी गेली पंधरा पंधरा ते वीस वीस वर्षापासून नागरिकांना पिण्यासाठी पाणी मिळत नाही.
पंधरा वीस वीस दिवसात जर साठवलेलं पाणी प्यायचं म्हणल्यावर त्याचं हानी होणार.
घाण पाणी येतंय, कधी आलं तर पंधरा दिवस तर पाणीच भेटत नाही. घरी बिमार शिमार लेकरं बाळ आहेत.
नल छोड़ो नहीं तो टैंकर दो.
फोन लावला तर कोण आहे, कशाला फोन लावला, चल ठेव फोन.
बीड शहरातील पूरग्रस्त कॉलनीमध्ये गेली पंधरा ते वीस दिवसापासून नागरिकांना पिण्याचे पाणी मिळत नाही. यामुळे नागरिकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. शहरातील पूरग्रस्त भागातील नागरिक सध्या तीव्र पाणी टंचाईचा सामना करत आहेत. गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून या कॉलनीत नळाला पाणीच येत नाही, ज्यामुळे नागरिकांचे दैनंदिन जीवन पूर्णपणे विस्कळीत घेत झाले आहे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनला असून नागरिकांना दूरवरून पाणी आणावे लागत आहे. पाणी टंचाईमुळे त्रस्त झालेल्या नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत प्रशासनाकडे तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. आम्हाला पुढील दोन दिवसात पाणीपुरवठा सुरू व्हावा, अन्यथा आंदोलन करण्यात येईल, असा देखील इशारा नागरिकांनी दिला आहे. ही परिस्थिती इतकी गंभीर बनत आहे की अनेक घरामध्ये स्वयंपाक, स्वच्छता आणि मुलांच्या शाळेची तयारी यावर परिणाम होत आहे. दैनंदिन नगर दरम्यान नगरपालिका आणि संबंधित यंत्रणा याकडे दुर्लक्ष करत असल्याची तक्रार नागरिक करत आहेत. स्थानिक नागरिकांनी टँकरच्या माध्यमातून अथवा नियमित नळाद्वारे वेळेवर पाणी पुरेशा प्रमाणात पाणी पुरवठा करण्याची मागणी केली आहे. प्रशासनाने या गंभीर समस्येकडे तातडीने लक्ष देऊन योग्य तो उपाययोजना करावी, अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त होत आहे. गेली पंधरा ते वीस दिवसापासून पाणी नसल्याने वेळेवर पाणी मिळावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
आज आपण बीड शहरातील खंडेश्वरी परिसरातील पूरग्रस्त कॉलनीमध्ये उभा आहोत. बीड शहरामध्ये असे काही भाग आहेत, या ठिकाणी गेली पंधरा पंधरा ते वीस वीस वर अ, दिवसापासून नागरिकांना पिण्यासाठी पाणी मिळत नाही. यामुळे या ठिकाणच्या नागरिकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. आज आपण पूरग्रस्त कॉलनीतील काही नागरिक आहेत, अ, त्यांच्याकडूनच जाणून घेऊया अ, नेमकं काय प्रकार आहे. काय नाव आपलं?
माझं नाव सचिन मस्के.
अ, गे- काय समस्या आहे तुमच्यासाठी?
आज पंधरा वीस दिवस झालं पाणी नाही, पिण्याची पाण्याची अडचण आहे. पंधरा पंधरा वीस वीस दिवसात जर साठवलेलं पाणी प्यायचं म्हणल्यावर त्याचं हानी होणार, तब्येतीवर परिणाम होणार. कसं करायचं, काय करायचं?
अ, यापूर्वी
आज इकून तिकून पाईपलाईनला पाणी आलं तर त्याचा असा घाण विचित्र वास येत होता. त्याच्यामुळं आमची पाण्यासाठी वन वन तळपळ फिरतो आम्ही. काय करायचं हे कळत नाही. कुणी तक्रार घ्यायला आलं नाही, कुणी पाण्याचे टँकर पाठवले नाही. सामान्य माणसाने कसं जगायचं?
गेली पंधरा पंधरा ते वीस वीस दिवसापासून पूरग्रस्त कॉलनीतील नागरिकांना पिण्यासाठी पाणी मिळत नाही आणि वीस दिवसानंतर पाणी आलं तर ते पण दुर्गंधीयुक्त आणि वास येत असल्यामुळे आरोग्याला हानिकारक असून कशा प्रकारे ह्या पाणी प्यायचे असा देखील सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. तर आपल्यासोबत आणखी काही नागरिक आहेत, अ, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. अ, कधी आपण नगरपालिकेशी किंवा अ, कुणाशी पाठपुरावा केला होता का आपण?
नाही, आता इथं आलं तर ते कोणी टँकरला बोलतच नाही. आता टँकरने म्हणलं आता नळ तर येणार नाहीत आणखी दहा बारा दिवस, पाणी बी नाही आहे. मग आता टँकरमुळे आलं तर इथं कोणीच नाही.
प्रकाश तायडे.
अ, काय मागणी आहे आपली?
आम्हाला काय पाणी नाही प्यायला, घाण पाणी येतंय कधी आलं तर पंधरा दिवस तर पाणीच भेटत नाही. घरी बिमार शिमार लेकरं बाळ आहेत.
मग कसं पाण्याचं कसं नियोजन करता आपण?
आता कशाला इकडं आता इकत पाणी घेतो, इकडे यावं तर टाकीवर पाणी मागायचं, टँकरवाले येत नाहीत. पंधरा.
दूसरे एक दिन हो रहे जैसा पानी नहीं आया, पानी के बगैर क्या कर सकते, कुछ भी नहीं कर सकते ना।
हो ना.
छोटे छोटे बच्चे लेके कहाँ जाने का पानी लाने, आए नहीं पानी इसलिए।
काय मागणी आहे तुमची?
तो बस नल छोड़ो ना तो टैंकर दो.
आमची अशी मागणी आहे की आमचे दहा दहा बारा बारा दिवस झाले आमचे नळ आलेले नाही, आमच्या घरी प्यायला पाणी नाही. मी इथं पाण्याच्या टा टाकीवर दोन दिवस झाले चकरा मारतो. मी म्हणलं हजार दोन हजार लिटरचा तरी आम्हाला टँकर द्यावा. मी रसूल साहेबाला फोन लावलो, हाडू हाड हाडुळे साहेबाला फोन लावलो आणि हाडुळे साहेबाला फोन लावून सांगितलं की बाबा आम्हाला निदान कमीत कमी एक हजार लिटरचं तरी आमच्या महल्लेवाल्याला पाणी द्या. ते दोन दिवस झाले निसता कधी तर त्यांचे फोनच बंद ठेवते. रसूल साहेब तर इतका अशी बोलायची पद्धत इतकी हा बेकार आहे त्यांची. आणि ते ड्युटीवर असून त्यांना फोन लावलं तर कोण आहे, कशाला फोन लावलं, चल ठेव फोन, ते नीट बोलतसुद्धा नाही. आणि ते कॉन्ट्रॅक्ट बेसवर बे आमचं एवढी मागणी आहे की ते कॉन्ट्रॅक्ट बेसवर घेतलेले आहे त्यांना तात्काळ त्यांना निलंबित करून दुसऱ्याला त्याचे त्यांच्या जागेवर दुसऱ्याला घेण्यात यावे, अशी आमची हात जोडून नगर परिषदाला विनंती, कळकळीची विनंती आहे.
की गेली अ, दहा दहा ते पंधरा पंधरा वीस वीस दिवस यांना अ, पाणी मिळत नाही, यामुळे त्यांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. मात्र याकडे आता नगरपालिका काय पावले उचलणार आणि यांना अ, गेली दोन ते तीन दिवसामध्ये पाणी कसं मिळणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागलेले आहे.
या संदर्भात प्रशासनाशी संपर्क केला असता त्यांचा संपर्क होऊ शकला नाही.